रविवारचा दिवस होता. मनोहरराव आपल्या मुलांची भेटायला येतील म्हणून वाट बघत होते. त्यांना आठ दिवस झाले बरे नव्हते. त्यांना एका वृद्धाश्रमात ठेवलं होतं. त्यांचा नाश्ता झाला होता आणि सकाळच्या गोळ्या पण घेऊन झाल्या होत्या. एरवी ते टी व्ही पाहायचे, पण तब्येत बरी नसल्यामुळे ते झोपले होते. त्यांना बी पी सोडून कुठलाही आजार नव्हता, पण वय वाढल्याने काही ना काही तब्येतीच्या तक्रारी सुरूच असतात. पण त्याकडे दुर्लक्ष करून ते आलेला दिवस छान जगत होते. ते एक नव्वदी पार केलेले वृद्ध आजोबा होते. त्यांनी आयुष्यभर खूप कष्ट केले होते. त्यांनी गव्हर्नमेंट सर्व्हिस केली. त्यांना पगार फार जास्त नव्हता, पण त्यांनी त्यांच्या तीनही मुलांना चांगले शिक्षण दिले व त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. त्यांची मुले प्रकाश आणि आनंद दोघेही इंजिनियर होते. मुलगीही चांगल्या पोस्टवर कंपनीत मॅनेजर होती. तिघेही शहरात राहत होते. पण आजोबांना आता एकटं घरी ठेवणं शक्य नव्हतं, कारण दोन्ही मुले व सुना जॉबमुळे बिझी होती. मुले शाळेत जात होती, त्यामुळे आजोबांना घरात एकटेच राहावे लागत होते. त्यांचे मेडिसिन आणि इतर काही गोष्टी हवे असतील तर त्यांना वेळेवर मिळाव्यात म्हणून मुलांनी त्यांना आश्रमात ठेवायचा निर्णय घेतला. त्यांचं मन सुरुवातीला तयारच नव्हतं, पण त्यांची बायको गेल्यानंतर ते खूप एकटे पडले होते. त्यांना आश्रमात यायच्या आधी मुलगी कल्पना भेटून गेली. दोन दिवस त्या सोबत त्यांच्या राहिली. त्यांना काय हवं नको ते सगळं घेऊन दिले. बाकी आजोबांना तर पेन्शन मिळत होती. ते कधीही मुलांना एक रुपयाही मागत नव्हते. पण बिझी लाईफमुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला कुणालाच वेळ नव्हता, कारण प्रत्येकाला आपले स्वप्न पूर्ण करायचे असतात, संसार असतो, सगळेच जण त्यात गुरफटले जातात. आजोबांच्या घरची स्थिती अशीच होती. मग त्यांनी ही मनाची तयारी केली आणि आश्रमात जायचे ठरवले आणि तिथे समवयस्क लोकांसोबत राहिलेले आयुष्य छान आनंदाने जगायचे असे ठरवले. आता आपलं काही होऊ दे, आपण परत या घरी यायचं नाही असं ते ठरवतात. आजोबांनी काही मागितलं तर सुनबाई म्हणायची, हे काय बाबा, तुम्हाला देईपर्यंतही धीर निघत नाही, काम चालू असतात आमची, कामं चालू असताना जरा समजून घ्यायचे. यावर आजोबा काही बोलत नव्हते. केव्हाही कोणती गोष्ट मागितली तर असंच ऐकवलं जायचं. सून आणि मुलगा दिवसभर नोकरीमुळे बाहेर असायचे. नातवंडांना बोलावे म्हटलं तर त्यांना अभ्यास, क्लासेस असायचे. कधी कोणी समवयस्क मित्र भेटला तर गप्पा मारायच्या, पण त्यांना करमत नसे. कोणीही त्यांच्याशी बोलायला तयार नव्हतं. येणारा दिवस ते ढकलत होते. मग त्यांना वृद्धाश्रमात ठेवण्यात आले. त्यांनी आश्रमाला आपलं घर समजलं. त्यांना खूप आनंद झाला. तिथे त्यांच्यासारखे अनेक लोक त्यांना भेटले. समवयस्क मित्र भेटत गेले, गप्पा गोष्टी करू लागले. आजोबा तिथे मस्त मजेत आनंदात राहत होते. त्यांचे दिवस मजेत चालले होते. तिथला स्टाफ खूप छान काळजी घेत होता, त्यामुळे तिथे आजोबांचे दिवस छान मजेत जात होते.
तेही मजेत होते. अधूनमधून त्यांना भेटायला मुले येत होती. कधी आजोबा आजारी पडायचे पण लगेच बरे व्हायचे. त्यांचा सर्व खर्च त्यांच्या पेन्शनमधून केला जाई. पण त्यांना कधी काही झाले, त्रास झाला तर त्यांच्या घरच्या लोकांना फोन करून बोलावले जायचे. तेव्हा त्या मुलांना राग यायचा. त्यांना वेळ नसायचा. मुलगीसुद्धा जॉबमध्ये बिझी होती. आजोबा खूप समजदार होते. त्यांना कोणी भेटायला नाही आले तरी ते समजून घ्यायचे. त्यांची सर्वांशी मैत्री झाली होती. स्टाफला ते खूप हसवायचे म्हणून प्रत्येकाला त्यांचा लळा लागला होता. ते सर्वांना आवडायचे. असेच दिवस चालले होते. एकदा आजोबांना अशक्तपणा जाणवत होता म्हणून आपल्या मुलाची वाट बघत होते. महिना झाला तरी तो भेटायला आला नव्हता. त्या दिवशी आजारी असताना ते झोपले होते. त्यांना आपल्या मुलाचा आवाज कानी पडला. त्यामुळे त्यांच्या मनाला धीर आला. आपला माणूस सोबत असला की कुठलाही आजार असू दे, आपल्या माणसामुळे एक आधार मिळतो, लढण्याची ताकद मिळते. त्याच दिवशी थोड्या वेळाने त्यांच्या खोली शेजारी त्यांना बडबड ऐकू येत होती. ते झोपले होते, परंतु त्यांना पुसटसा आवाज येत होता. हे दुसरे तिसरे कोणी नसून त्यांचा मोठा मुलगा आणि सुनबाई होते. ते दोघे डॉक्टर आणि नर्सला बोलत होते. डॉक्टर, त्यांना बरं नाही, तुम्ही त्यांची ट्रीटमेंट करता, काळजी घेतात, हे सर्व ठीक आहे, पण त्यांचे वय आता नव्वदीच्या पुढे गेले आहे. तुम्ही कशाला त्यांची ट्रीटमेंट करता, त्यांचे आयुष्य वाढवता? यात आमचाही वेळ जातो. आम्हाला मुंबईहून पुण्याला यावे लागते. त्यात आम्ही सगळेच नोकरी करतो. आम्हाला फारसा वेळ नसतो. डॉक्टर आणि नर्स शांतपणे ऐकून घेऊन त्यांना समजावून सांगत होते. पण ते लोक त्यांचंच म्हणणं मांडत होते. त्यांचे म्हणणे होते की थांबवा आता हे सगळं. या सगळ्यात पैसाही जातो आणि आम्हालाही वेळ नसतो. आजोबा इतके दिवस छान जगले, आता त्यांचे आयुष्य कशाला वाढवता? एवढी ट्रीटमेंट का करायची? त्यांचे वय झाले आहे आता. पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्हाला बाबांची ट्रीटमेंट नसेल करायची तर राहू दे, कारण कोणत्याही व्यक्तीला त्रास होत असेल तर आम्हाला ट्रीटमेंट असे अर्धवट सोडता येत नाही. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. तुम्हाला भेटायला यायला वेळ नसेल तर आमचा स्टाफ त्यांची काळजी घेऊ शकतो. जरा तुम्ही समजून घ्या. त्यांचे वय झाले आहे म्हणजे त्यांनी यापुढे जगूच नये आणि आपण त्यांना असं मरणाच्या दारात सोडणं कितपत योग्य वाटते तुम्हाला? ट्रीटमेंटसाठी फार थोडे पैसे लागतात. फक्त इंजेक्शन आणि काही मेडिसिन एवढेच पुरेसे आहे. त्यावरून तुम्ही एवढे बोलत आहात. तसं नाही हो डॉक्टर, एवढे त्यांचे आयुष्य वाढवून त्यांना त्रास देणे बरं नाही, असे त्यांचा मुलगा म्हणाला. पण डॉक्टरांना जे समजायचं ते समजले होते. हा झालेला प्रकार आजोबांनी ऐकला होता, पण ते झोपले आहेत असं दाखवत होते. डॉक्टर आणि नर्स निघून गेले. त्यांचा मुलगा आणि सुनबाई त्यांच्या रूममध्ये येऊन तब्येतीची चौकशी करायची सोडून त्यांनाच बोलत होते. काय हो बाबा, या वयात असं काही ना काही होतच असतं, तुम्ही लगेच डॉक्टरांना सांगता, तुमचं हे नेहमीचंच आहे.
मग ते आम्हाला कळवतात, आम्हाला आमची कामं सोडून यावे लागते. या डॉक्टरांना बोलायला काय जाते, पैसेही लागतात ना. आजोबा शांतपणे ऐकून घेत होते. त्यांना विकनेस जाणवत होता, त्यासाठी डॉक्टरचे सलाईन चालू होते. पण त्यांच्या घरच्यांना काहीच नाही करावं वाटायचं. थोड्या वेळाने ते दोघे निघून गेले. आजोबा विचार करत बसले. दुसरा मुलगा डॉक्टरांना भेटला. तोही त्याच विचारांचा होता. आता वय झाले आहे, जोपर्यंत राहतील तोपर्यंत ठीक, नव्वदीच्या पुढे वय गेले आहे, तुम्ही फार काही करू नका, जेवढं जमेल तेवढंच करा. डॉक्टरांनी त्यालाही समजून सांगितलं, त्यांना फार मोठा आजार झालेला नाही की एवढे मोठे पैसे लागतील, त्यांना थोडी ट्रीटमेंट दिली की ते बरे होतील, त्यामुळे तुम्ही प्लीज समजून घ्या. डॉक्टर असं बोलताच तो निघून गेला. मुलांचे हे विचार बोलणे ऐकून ते खूप खचून गेले. रोज व्यायाम करणारे, सर्वांशी गप्पा मारणारे, मस्करी करणारे, माणसांना हसवणारे खेळकर आजोबा हे कधीतरी आजारी पडायचे आणि दोन दिवसात बरेही व्हायचे. यावेळेस का कोण जाणे त्यांची जगण्याची उमेद संपून गेली आहे असं वाटत होतं त्यांच्याकडे बघून. ते त्या दिवशी खूप विचार करत होते. डॉक्टर सकाळी पेशंटला तपासण्यासाठी राऊंडला आले. ते आजोबांना तपासण्यासाठी गेले तेव्हा त्यांना ते काहीतरी विचार करत असल्यासारखे शांत शांत वाटत होते. डॉक्टरांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण आजोबांनी काही प्रतिसाद दिला नाही. डॉक्टर निघाले तेव्हा ते म्हणाले, डॉक्टर तुम्ही खूप करता हो माझ्यासाठी. नकळत आजोबांच्या डोळ्यात पाणी जमा झाले. नेहमी मला बरं करता, पण यावेळेस माझ्या घरच्या लोकांनाच वाटतं मी जास्त दिवस जगू नये. ऐकले मी कालचं बोलणं. डॉक्टर म्हणाले, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत, तुमची काळजी आम्ही घेऊ, तुम्ही फक्त आराम करा. आजोबा विचार करत होते की आपली माणसे असा विचार कसा करू शकतात आणि त्यांना माझे काय करावे लागते. पैसे तर मी माझेच वापरतो, पैशांची सोय तर मी केलेली आहे, मी त्यांच्यावर अवलंबून नाही, तरी पण या पोरांना असे का वाटते? आजोबा आज शांत होते. ते केअरटेकरला म्हणाले, मी जरा वेळ पडतो. त्यांना शांत झोप लागली होती. डॉक्टर त्यांची ट्रीटमेंट करत होते. डॉक्टर आणि इतके लोक त्यांची सेवा करत होते. व्यवस्थित जेवण वगैरे देत होते. त्यांचे मित्र त्यांना लवकर बरा हो म्हणत होते. हसवणारे, गप्पा मारणारे आजोबा शांत झाले होते. त्यामुळे त्यांच्या मित्रांनाही करमत नव्हते. आठ दिवस आजोबा कुठेही फिरले नव्हते. आजोबांना परत पहिल्यासारखं छान व्हायचं होतं. जीवनाचा आनंद घ्यायचा होता. ते खूप ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह विचारांचे होते. सर्वांना मदत करायचे. त्यांना ट्रीटमेंटमुळे एका बेडवर झोपून कंटाळा आला होता.
त्यांच्यामध्ये आत्मविश्वास होता. ते खूप सहनशील होते. डॉक्टरांनीही त्यांना धीर दिला. ते बरे झाले. सगळ्यांना खूप आनंद झाला. पण मुले वेळ नाही म्हणून अजून भेटायला आली नव्हती. त्यांनी त्या दिवशी मुलाला असं बोलताना ऐकलं होतं. ते बोलणे त्यांच्या मनाला लागलं होतं. त्यांच्याकडे पैसा खूप होता. अशी माझ्यासारखी इतरही खूप लोकं असतील. त्यांची अवस्था माझ्यासारखीच असेल का? आपण कुणावर अवलंबून नसावं. थोड्या वेळाने काही विचार करून ते डॉक्टरांना सांगून त्यांच्या घरच्या लोकांना बोलावून घेतात. त्यांच्या वकिलांनाही बोलावतात. त्यांची सर्व मुले आणि त्यांची काळजी घेणारे डॉक्टर असे सर्व तिथे येतात. ते सर्वांना बोलावून घेतात आणि सांगतात की माझ्या मृत्यूनंतर माझी सगळी प्रॉपर्टी, जे काही पैसे असतील ते सर्व मी आश्रमाच्या ट्रस्टच्या नावाने करणार आहे. तिथे त्यांच्यासारखे कोणी वयस्कर पेशंट आले तर त्यांना ट्रीटमेंट मोफत मिळावी, त्यासाठी म्हणून सर्व प्रॉपर्टी ट्रस्टच्या नावे करतात. त्यानंतर त्यांचे स्वतःचे शरीर मृत्यूनंतर मेडिकलच्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी दान करावे. आपले वडील असा काही निर्णय घेतील असे त्यांना वाटत नव्हते. मुलांना त्यांची चूक कळते. ते आजोबांची माफी मागतात. त्यांना घरी चला असं म्हणतात. परंतु आजोबा आश्रमात त्यांच्या परिवारासोबत राहणे पसंत करतात. ते घरी जात नाहीत. हेच माझं घर आहे आता असं म्हणतात. आजोबा तिथेच आनंदाने राहू लागतात. डॉक्टर, जन्म आणि मृत्यू कोणाच्याही हातात नाही. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू पण आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आपण कोण हे सगळं ठरवणारे? कधी कधी आपलेच लोक परक्यासारखे वागतात ना, तेव्हा खूप त्रास होतो. आणि परकी माणसे मात्र काही न सांगता खूप काही करून जातात.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.